आपण नेहमी नोकरीच्या शोधात असतोच. एखादी चांगली नोकरी मिळावी, अजून चांगली नोकरी मिळावी किंवा काहींना तर शून्यापासून सुरुवात करायची आहे. म्हणजे नोकरी मिळतच नाहीये हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे कोणीही ज्याला नोकरी हवी आहे, पुरुष आहे, महिला आहे, कोणीही आहे, ज्याला नोकरी पाहिजे त्यांच्यासाठीच हा उपाय देतो आहे. नोकरी मिळत नाहीये, तीन चार इंटरव्ह्यू होतात आणि तरीसुद्धा नोकरी मिळत नाही, सिलेक्शन होत नाही असं दिसून येतं. मग त्यांना प्रायव्हेटमध्ये नोकरी पाहिजे किंवा सरकारी नोकरी पाहिजे, कुठल्याही प्रकारची नोकरी हवी असल्यास, कुठलेही प्रयत्न सुरू आहेत त्यांना यश येण्यासाठी हा उपाय तुमच्यासाठीच आहे. तर ह्याबद्दल काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेजवर संपर्क करून विचारणा करा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करीन. तसंच आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. असे व्हिडिओ नेहमीच आपल्या चॅनलवर येत असतात. नोकरी मिळवण्यासाठीचा उपाय आता सांगतो. नमस्कार, मी Rane Guruji. आज आपण एक उपाय असा करतो आहोत की ज्यामध्ये मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे आपल्याला मारुती समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप थोडंसंच घ्यावं आणि शुद्ध तूप असावं. त्या तुपाचा दिवा लावावा. साधारण दहा पंधरा मिनिटं ते तूप चालेल एवढंच तूप वापरावं. तो दिवा लावून झाल्यानंतर तिथे बसून मारुती रायाचं स्मरण करावं. मारुतीचं एखादं स्तोत्र म्हणा, मंत्र म्हणा, स्मरण करत बसा, भजन करा. दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हे स्मरण चालू ठेवावं. ते झाल्यानंतर आपण आपल्या कामाला निघून जावं. हे करताना एक गोष्ट ध्यानात ठेवावी की मंदिरात प्रवेश केल्यापासून मंदिरातून बाहेर पडेपर्यंत मारुती रायाकडे कुठलीही मागणी करायची नाही. मला नोकरी मिळू दे, सुखी ठेव, आशीर्वाद असू दे, लक्ष ठेव, असं काहीही बोलू नका. तुम्ही फक्त दिवा लावायचा, स्मरण करायचं, दिवा विझला की परत यायचं. दिवा हा परत आपल्या बरोबर घेऊनच घरी यायचा आहे, तोच दिवा पुन्हा वापरायचा आहे. असं आपल्याला प्रत्येक मंगळवारी करायचं आहे. किती मंगळवार करायचे याला काही गणित नाही. हनुमंत आपल्यावर प्रसन्न झाला की आपल्याला नोकरी मिळेलच आणि त्यानंतर तुम्ही हे थांबवू शकता किंवा तुम्ही नोकरी करत आहात, दुसरी शोधत आहात तेव्हाही हे करा, पण दुसरी मिळाल्यानंतर हे थांबवा. अशा प्रकारे हा उपाय आहे. हा पुरुष स्त्रिया कोणीही करू शकतं, याचे असे बंधन काहीही नाही. तिथे बसून स्मरण करा आणि दिवा घेऊन परत आपल्या पुढच्या कामाला जा. पुढच्या मंगळवारी पुन्हा तोच दिवा थोडंसं तूप वाहून लावायचा. असं आपल्याला मंगळवार ते मंगळवार करायचं आहे. आणि अशा प्रकारे हा उपाय झाला. आता नोकरी मिळाल्यानंतर तुम्ही मारुती रायाला धन्यवाद म्हणून काही वस्तू अर्पण करू शकता. त्याचा निर्णय तुम्ही घ्यावा, तुम्हाला काय करायचं ते. आणि अशा प्रकारे हा उपाय झाला. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांना नोकरीची अत्यंत गरज आहे, नितांत गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तर आवर्जून पोहोचला पाहिजे. मी तर माझ्या परीने प्रयत्न करतोच आहे, पण आपणही थोडासा सहभाग घ्यावा, म्हणजे कोणाला तरी ह्या व्हिडिओमार्फत मदत होईल. धन्यवाद.